नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी Devendra Fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आहे. त्यांच्या नावाच्या प्रस्तावाला एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनेही मान्यता दिली आहे, असे वृत्त इंडियन एक्सप्रेसने दिले आहे. तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादीला अनुक्रमे बारा आणि दहा मंत्रिपदे मिळण्याची शक्यता असल्याचेही या वृत्तात म्हटले आहे. भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. या प्रस्तावाला एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेही मान्यता दिल्याची माहिती भाजपामधील उच्चपदस्थ सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री म्हणून फडणवीस तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे मुख्यमं उपमुख्यमंत्री असतील. दरम्यान शिवसेनेच्या सूत्रांनी स्पष्ट केले आहे की फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याबाबत आमच्याशी कोणताही सल्ला मसलत झालेला नाही. आमच्या पक्षात अद्याप मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या नावावर एकमत झालेले नाही. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद कायम राहील असा विश्वास आहे. मात्र त्यांना अजित पवारांसह उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावे लागणार आहे. शिवसेनेला सुमारे बारा मंत्रिपदे मिळतील. त्यांना काही महत्त्वाची खाती दिली जातील. राष्ट्रवादीलाही सुमारे दहा मंत्रिपदे मिळतील. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाची कमाल मर्यादा त्रेचाळीस आहे. एकशे बत्तीस आमदार असलेल्या भाजप एकशे एकवीस मंत्रिपदे स्वतःकडे ठेवण्याची शक्यता आहे. यामध्ये गृह, वित्त, नागरी विकास आणि महसूल ही चार प्रमुख खाती भाजप स्वतःकडे ठेवण्यासाठी उत्सुक आहे. मात्र मंत्रिपद आणि खात्याच्या संख्ये संख्येवर काही शेवटच्या क्षणी वाटाघाटी अजूनही सुरू राहणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सायंकाळी दिल्लीत एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis आणि अजित पवार यांच्या समवेत सत्ता वाटपाचा तपशील आणि मंत्रिमंडळ रचना यावर चर्चा करण्यासाठी बैठक बोलावली आहे. या बैठकीनंतर मुख्यमंत्रीपदी कोण होणार याची अधिकृत घोषणा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय maharashtra.